कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेतील इयत्ता 9वीच्या वर्गात शिकत असणाऱ्या भार्गव अरुण पाटील या विद्यार्थ्याने यशस्वी कामगिरी केली आहे. जिजामाता उत्कर्ष कॉलनी एकपात्री अभिनय नाट्य स्पर्धेत त्याला द्वितीय पारितोषिक प्राप्त झाले आहे. यावेळी त्याला 1500 रुपये रोख पारितोषिक, मेडल व ग्लास बाउल सेट देऊन त्याचा सन्मान करण्यात आला. या शाळेचे शिक्षक भरत दळवी यांचे त्याला मार्गदर्शन लाभले. या यशस्वी कामगिरीबद्दल भार्गव पाटील याचे शाळेचे मुख्याध्यापक RD Patil, पर्यवेक्षिका वैशाली देशमुख आणि सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी अभिनंदन केले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.